त्याचबरोबर पडळकर यांनी आज एक स्टेटमेंट, त्यांचं एक स्टेटमेंट तुम्ही पहा, तुम्हाला दाखवतो मी आता लगेच. त्यांचं असं म्हणणं आहे की मुंबईला jarangepatil निघाल्याच्या नंतर त्या गावामध्ये जे कोणी लोक होते ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते. म्हणजे तुम्हाला हे सांगायचं का की मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग असणारे कोण आहेत, तर ते फक्त राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे कार्यकर्ते आहेत.
काल जेव्हा ते कुठलं भांबेरी गाव आहे त्या गावात मी माहिती घेतली, त्या गावामध्ये जेव्हा हे आले होते तेव्हा सगळे राष्ट्रवादीचे सरपंच आजूबाजूच्या परिसरातले आणि राष्ट्रवादीची लोकच तिथं उपस्थित होती.
म्हणजे तुम्ही अप्रत्यक्षरित्या हे सांगताय का की महाराष्ट्रामधले जेवढेही पक्ष आहेत त्या पक्षापैकी फक्त राष्ट्रवादीच हा एकमेव पक्ष आहे ज्या पक्षाचे कार्यकर्ते ह्या मराठा समाजाला आंदोलन मिळावं म्हणून काम करतायत. बाकी इतर पक्षामधले जे कोणी मराठा बांधव असतील ते ह्या आंदोलनामध्ये सहभागी नाहीत आणि त्यांचा पाठिंबा पण नाही आणि मराठ्याला आरक्षण भेटावं यासाठी ते प्रयत्नशील नाहीत. मग असं असेल तर तुम्ही हे पण सांगताय की आजपर्यंत जो काही लढा मराठ्यासाठी हा उभा झाला आणि बरंच काही मराठ्यांच्या पदरामध्ये पडलंय हे शरद पवार यांच्यामुळे पडलंय. आणि मग असं असेल तर तुम्ही दुसऱ्या अर्थाने तेही सांगताय की मराठा समाजावरती शरद पवार यांचे उपकार आहेत. मग असं असेल तर मराठा समाज त्यांच्या पाठीमागे जाईल ना. तर तुम्ही अप्रत्यक्ष ते सांगताय का? म्हणजे आरोप करत असताना तुमच्या आरोपाचा विपरीत परिणाम होणार नाही असं वाटत नाही तुम्हाला? हा काय प्रकार आहे? म्हणजे त्या ठिकाणी जर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते अचानकपणे jarangepatil मुंबईला निघाले आणि अगदी तासभरामध्ये जर तिथं राष्ट्रवादीच्या जे काही लोक जमा झाले ते सर्व राष्ट्रवादीचे आहेत असं तुमचं म्हणणं असेल तर बाकीच्या पक्षामधील जे काही मराठा बांधव आहेत त्यांना मराठा समाजाला आरक्षण भेटावं या गोष्टीची काळजी नाही आणि ते त्यासाठी प्रयत्नशील नाहीत. मग तसं असेल तर उद्या राजकारणामध्ये त्या लोकांकडे मराठा समाज बघून गेला ना. तुम्हाला जर मराठा समाजाची गरज नसेल तर तुमची मराठा समाजाला काय गरज आहे? ज्या लोकांना मराठा समाजाची गरज आहे किंवा ज्यांनी मराठा समाजासाठी काय केलंय त्या लोकांकडेच हा समाज बघेल ना. म्हणजे तुम्ही एका अर्थानं सांगताय की शरद पवार गटाचे त्या ठिकाणी लोक होते आणि त्यांचा सहभागमध्ये आहे. यामुळं मराठा समाजावर विपरीत परिणाम होणार नाही, उलट तुमच्याच मतदानावर विपरीत परिणाम होणार आहे. तुम्ही हा सांगण्याचा प्रयत्न करताय की शरद पवार गट ह्या आरक्षणाला पाठबळ देतोय, देत असेल तर उत्तम आहे, चुकीचं काहीच नाही, अडचण काहीच नाही. कारण त्यांच्या पाठबळामुळे जर एवढं मोठं आंदोलन उभं झालं असेल, मराठा समाजाला न्याय भेटला असेल, आजपर्यंत जे काही भेटलंय बरंच काही भेटलंय, 10% आरक्षण असेल ह्या आंदोलनाचा भाग आहे.
57 ते 62 लाख काहीतरी नोंदी कुणबी सापडल्या, ह्या आंदोलनाचा भाग आहे, यश आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा नोंदी सापडल्या नव्हत्या बिलकुल, ह्या आंदोलनाचे यश आहे. सगळे सोयरेचा ची अधिसूचना निघाली, ह्या आंदोलनाचे यश आहे. आणि जरांगे पाटलामुळे मिळाले असं आम्हाला वाटते, पण तुम्ही जर सांगत असाल, सरकार सांगत असेल किंवा सरकारमधले माणसं सांगत असतील की हे शरद पवारच्या सहभागामुळे झाले, तर उलट चांगली गोष्ट ना, शरद पवारांचे उपकार आहेत मराठा समाजावरती. मग शरद पवारांनाच मतदान करायचं का लोकांनी? ह्या म्हणजे भ्रम पसरवण्यासाठी तुम्ही ज्या काही गोष्टी सांगताय त्यातून तुमच्या अपोजिटच मत तयार होणार आहे आणि तुम्ही उलट अप्रत्यक्षरित्या शरद पवार यांचाच प्रचार करताय. थोडं भान ठेवून स्टेटमेंट करा आणि मराठा समाज काय मागतोय ते त्याला द्यायचा प्रयत्न करा. बाकीच्या इकडच्या तिकडच्या गप्पा मारून, इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलून मराठ्याला संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न करू नका. सोशल मीडियाचा काळ आहे हा. तुम्ही नेट बंद केलो, न्यूज चॅनल व्हायला हे बंद केलो म्हणून आता हे अपप्रचार होणार नाही. सुज्ञ समाज झालेला आहे, त्यांना सगळंच कळतंय. त्यामुळं सावध व्हा आणि मराठा समाजाच्या काही समस्या असतील त्या सोडवा, अन्यथा अडचण निर्माण होऊ शकते अशी भावना मराठा समाजामधून व्यक्त होत आहे.